बसा बसा, काही लगबग करू नका. तुम्ही सुद्धा नका चहा ठेवू, मी हल्ली ना बंदच केलाय चहा. काय म्हणतो पेशंट, कशी तब्येत आहे आता? रडवेलं व्हायला काय झालं? डेंग्यू झालाय फक्त तुम्हाला. तुम्हाला सांगू का, हे असे डेंग्यूसारखे आजार ना आता काय पहिल्यासारखे राहिलेले नाही आहेत. सगळ्यावरती होम रेमेडीज आहेत, मी सांगते ना तुम्हाला. आधी आपण ORS घ्यायचो, ORS नका घेऊ आता. ते WHOने पण सांगितले ORS काही बरं नाही आहे. पण शहाळं आहे का त्याच्यात कसली भेसळ? काही नाही. शहाळं यांना 2-3 वेळ दिलत ना तुम्ही दिवसातून तरी ठणठणीत बऱ्या होतील त्या. फळांचे ज्यूस द्या त्यांना, फळं खाऊ देत, जाऊ देत की फायबर. पपई खाऊ देत, पपईची पानं सुद्धा उत्तम ह्याच्यावरती. अहो तुम्हाला सांगू का, माझ्या जावेला डेंग्यू, त्याशिवाय ती मोरीत पडली होती, तर ते सगळं तिचं आजारपण एकाच वेळी सगळं आलं होतं. पण हे सगळे उपाय घरगुती केले ना डॉक्टरांच्या औषधांसोबत, ठणठणीत बरी झाली. तुम्ही तर काय तिच्याहूनही जास्त स्ट्रॉंग आहेत, लगेच बऱ्या व्हाल बरं का. मग काय. आणि हो, भरपूर पाणी प्या, सूर्यप्रकाशात सुद्धा बसा. निसर्गातल्या ह्या काही गोष्टी आहेत ना, त्याच्याने सुद्धा आपलं शरीर रोगाचा प्रतिकार करायला तयार होतं. पोरं उठा द्या म्हातारीला बसू तिथं. रमा चहा ठेव, पण कोरात ठेव, लय जाल झालं ते मला पण. मग डेंग्यू ना, तुम्हाला पण फोन करून सांगू ने, फोन आहेत ना आता. माणूस एवढा धरतरीला पडला तर माहीतच नाही तर कसा येईल बरं. काल गेले तिथं याला सरळगावला, तर तिथं मला बाया सांगत बोलत का तुमच्या नंदूला बोलत काही डेंगू का काय झाले तर तुम्ही गेले नाही. बोले बा, आता सांगल्याशिवाय माणूस काय इथं काय स्वप्नात येतात का बरं ह्या? नाही बघ. मग आता बरं वाटते का? वाटेल वाटेल बरं बरं. काही तसंच नाही, आथरून पडून नाही बरं वाटायचं. हा खाल्ला प्याल्ला का वाटेल. मग गुलाबाच्या पण फुलसा तुला डेंगूच झालता ना, कशी अवस्था झाली तिची. मग मराला कारणीभूत होते का नाही? नाही नाही, मरा विराच्या नाही, तुम्ही काही लगेच लगेच नका मी टेन्शन घेऊ. माणसं आम्ही काय बोलते, कनेरी करू का? कनेरी, मग कनेरी पेले होते लगेच बरं वाटते का नाही माणसाला? मग चांगलं वाटते जरा, तर तरी आली का कशा लगेच तुम्ही. मग आता लग्न या आल्यात ना, या अशा धरतरीला पडून का झालं? या बाईनी काय निमतान घेतले काय आता सरायचं? डेंग्यू झाले बोले. नाही नाही, टेन्शनचं काय नाही, होतंय बरं आता, होतंय बरं. फक्त हारागावरात दुखतेच जराशी, व्हाल बरे तुम्ही. ते हे आणलं, ते सफरचंद आणलं, ते दे म्हातारला कापून. हो हो, थांबा.